मंगेश पाडगावकरांची एक सुंदर कविता जी मी तुम्हाला म्हणून दाखवते, मला खूपच आवडली आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली. आयुष्य हे विधात्याच्या वहीतलं पान असतं. रिकामं तर रिकामं, लिहिलं तर छानच असतं. शेवटचं पान मृत्यू आणि पहिलं पान जन्म असतं. मधली पाने ही आपली आपणच भरायची असतात, कारण ते आपलं कर्मच असतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं. कुठलंच पान कधी गाळायचं नसतं. चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं, कारण त्यातूनच आपल्याला पुढे शिकायचं असतं. नाती जपण्यात मज्जा आहे, बंध आयुष्याची विणण्यात मज्जा आहे, जुळलेले सूर गाण्यात मज्जा आहे. येताना एकटे असलो तरी काय, सर्वांचे होऊन जाण्यात मज्जा आहे. नशीब कोणी दुसरं लिहित नसतं, आपलं नशीब आपल्याच हाती असतं. येताना काही आणायचं नसतं आणि जाताना काही न्यायचंही नसतं. मग हे आयुष्य तरी कुणासाठी जगायचं असतं? याचंच उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचं असतं. आहात तुम्ही सावरायला म्हणून पडायला आवडते. आहात तुम्ही सावरायला म्हणून पडायला आवडते. आहात तुम्ही हसवायला म्हणून रडायलाही आवडते. आहात तुम्ही समजवायला म्हणून चुकायलाही आवडते. माझ्या आयुष्यात आहे तुमच्यासारखे सगळे म्हणून मला जगायला आवडते. किती सुंदर कविता आहे ना. ही कविता आहे मंगेश पाडगावकरांची. मला ही कविता खूप आवडली आणि मी ती म्हणून पण दाखवली. तुम्हाला ही कविता कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा.